गाठीभेटींच्या व्यस्त दौऱ्यात प्रवास करत असताना रस्त्यात एके ठिकाणी सोयाबीन काढणी सुरू असताना अचानक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या केज विधानसभेच्या नेत्या डॉक्टर अंजलीताई घाडगे थांबल्या आणि त्यांनी शेतकरी महिलांशी चर्चा करून स्वतः सोयाबीनची काढणी केली. महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या डॉक्टर अंजलीताई घाडगे या केज मतदारसंघात पैठण सावळेश्वर येथे गाठीभेटी घेण्यासाठी सारणी आनंदगाव मार्गे जात होत्या. त्यावेळी त्यांनी रस्त्याच्या कडेला पाहिले की आनंदगाव सारणी येथील गायकवाड यांच्या शेतात चिखलात सोयाबीनची कापणी सुरू आहे. ते पाहताच डॉक्टर अंजलीताई घाडगे यांनी ड्रायव्हरला गाडी थांबवण्याचा इशारा करताच गाडी रस्त्याच्या कडेला थांबली. त्यांनी सोबतच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की सोयाबीनची कापणी करत असलेल्या महिला आणि मजुरांना भेटायचे आहे. त्यानंतर त्या शेतात महिलांकडे गेल्या. त्यांनी महिलांशी पीक पाणी आणि रोजगार याच्याबाबत चर्चा केली. एका महिलेच्या हातातील विळा त्यांनी स्वतःच्या हातात घेतला आणि सोयाबीनची कापणी करू लागल्या. हे पाहून मजूर आणि महिला अवाक झाल्या. एकानं चक्क डॉक्टर अंजलीताई या सोयाबीनची कापणी करतानाचे फोटो आणि व्हिडिओ काढले आहेत. दरम्यान पाऊस पाणी आणि शेती मातीशी ज्यांची नाळ घट्ट जोडली गेली आहे त्या डॉक्टर अंजलीताई घाडगे यांच्या नावाची चर्चा सर्वत्र झाली आहे. News 1 Maharashtra, Ramdas Tapse, Kaij.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.